हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. सगळ्यात आधी तर पूजा आणि ऋतू ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्याचा जावो. तर चला, आता आपल्या व्हिडिओला सुरुवात झाली आहे. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच, double decker bridge, single decker bridge आणि त्यानंतर जगन्नाथपुरी दर्शन. आणि असं म्हणतात की जगन्नाथपुरीचं दर्शन झाल्यानंतर साक्षी गोपालला जावं लागतं, कारण साक्षी गोपालला गेल्याशिवाय जगन्नाथपुरीचं दर्शन पावत नाही. तर त्यासाठी आता इथे मिस्टर ट्युरिस्ट पॉईंटमध्ये आलेले आहे आणि इथे सगळी इन्फॉर्मेशन घेत आहे आणि पुढचाही प्रवास ते तुमच्यासोबत शेअर करतील. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघत राहा.
सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळचे 8 वाजले, आमचं आवरून झालं सगळ्यांचं. आता आम्ही रूम खाली करून चाललो बाहेर. बाहेर गाडी आली आहे. आता आज इथले सूर्यमंदिर वगैरे त्या गोष्टी बघायच्या आहे. चला, बॅग ठेवून झालं, वर आमची गाडी आहे जायला. चला तर आता साक्षी गोपाळ या मंदिरची मी तुम्हाला एक छोटीशी कथा सांगतो. तर गंजम गावाचा एक श्रीकृष्णाचा भक्त होता, त्याचा खूप आवडता भक्त, ज्याला पुरीला जायचं होतं दर्शनासाठी आणि त्याने त्याच्या पत्नीला वचन दिलं होतं की मी तुला पुरीला घेऊन जाईल. पण त्याच्यासोबत गावकरी बोलले की आम्हाला त्याची काहीतरी साक्ष हवी. म्हणून मग त्याने श्रीकृष्णाला विनंती केली की मी तुझा खूप मोठा भक्त आहे, तूच मला साक्ष दे की मी तुझ्याकडे आलो होतो. तर मग ते तिघंजणं पुरीला गेले, त्यांच्या भक्तांनी म्हणजे गंजम आणि त्याच्या पत्नीने दर्शन केले आणि श्रीकृष्ण एका ठिकाणी थांबले. तर त्यांना बघून गावकरी थक्क झाले आणि तेव्हापासून हे श्रीकृष्णाला साक्षीदार म्हणून संबोधलं जातं आणि त्यांच्या स्मरणार्थ तिथे ते मंदिर बांधण्यात आलं साक्षी गोपाल म्हणून. तर असं म्हणतात की जोपर्यंत पुरीचं दर्शन घेत झाल्यानंतर आपण साक्षी गोपालचे दर्शन घेत नाही तोपर्यंत दर्शन हे पावत नाही. चला तर आमचं साक्षी गोपालचं दर्शन झालं आणि मी तुम्हालाही घडवलं. <laughs> इथे पण फोन अलाउड नव्हता, तरी इथेही मी फोन घेऊन गेलो. ती जी बघितली ती मूर्त जी होती ब्लॅक कलरची, ती साक्षी गोपाळची मूर्त आहे, म्हणजे श्रीकृष्णाची. आणि चला आता आपण जाऊ आपल्या नेक्स्ट लोकेशनला, सूर्य मंदिर. आता आम्ही इथे सूर्य मंदिरला पोहोचलो आहे, तुम्ही बघताय. आणि इथे आतमध्ये इथे गाडी लावल्यानंतर आतमध्ये जवळजवळ 1 किलोमीटर पायी चालायचं आहे. आणि इथला हा वातावरण खूप म्हणजे खूप गरमीचं आहे, खूप दमट. सकाळचे फक्त अक्षरशः 10 वाजले तर पण असं वाटत होतं की आम्ही दुपारच्या 2-3च्या गरमीमध्ये आहे. तुम्हाला पुढे समजेलच माझी हालत किती खतरनाक होती. हे बघा, आता ही एंट्री आहे आणि इथे जे समोर बघता हे तिकीट काउंटर आहे. तर पर पर्सन 50 रुपये तिकीट आहे आणि ऑनलाईन तिकीट काढल्यावरती पर पर्सन 40 रुपये जातं, असं काहीतरी आहे. आणि इथे खूप लोक झाडाखाली बसलेले होते, कारण की पुढे खूप गरमी होती. हे तिकीट आहे. इथे एंट्री आहे, तिकीट चेक करून इथं सोडतं आतमध्ये.
आता हा मंदिराचा आजूबाजूचा प्रिमायसेस आहे आणि त्याचे तुम्ही बघताय ते समोर सूर्य मंदिर आहे.
खूप छान परिसर आहे, खूप झाडं आहेत, खूप म्हणजे खूप. त्यामुळे जरा बेटर वाटतंय. पूर्ण अंग घामाने भरलं. खूप खूप गरमी इकडे, खूप ऊन आहे. फिरूश पण वाटत नाही, पण आता काय आलोय, जावं लागणार आहे. हा मॅप आहे मंदिराचा. सूर्यांचा उल्लेखित असा इतिहास आहे. हा मंदिराचा परिसर फक्त बाहेरून बघायचा असतो, मध्ये काहीच नाही आहे. फक्त सूर्यनारायणाचा प्रकाश मध्ये पडत असतो, पण आता पण तो पडत नाही वाटतं कधी. हां हां हां. आता आमचे मामा सांगणार आहे सगळं ते मंदिरात.
हे मंदिर आहे ना, इंग्रज अधिकाऱ्यांनी शोधलं होतं, पण त्याच्यामध्ये तो जेव्हा गेला ना, त्यांनी काय पाहिलं आणि काय नाही, त्यांनी हुकूम दिला की सगळी रेती टाकून बंद करा.
हां हां
भारत सरकारने सुद्धा ती रेती काढायला लावली, पण ते काहीतरी चमत्कार झाला, त्यांनी पण त्याचं उत्खनन केलं नाही, बंद करेल. मध्ये मंदिर पुरं बंद आहे, कोणालाच माहित नाही मध्ये काय त्याच्या गर्भगृहामध्ये, कळालं का?
हां. अच्छा. आणि याचं ते वरचा कळस पण इंग्रजांनी काढलं होतं, मॅग्नेट होतं ना, चुंबक होतं.
गर्भगृहात काय नाही. आणि मॅगिनेट होतं, मॅगिनेट होतं आणि मूर्त मध्ये लटकेल होती, आणि ते मॅग्नेटमुळे मूर्त लटकेल राहायची सूर्याची, ते कोणाला कळत नव्हतं की काय आजोबा आहे.
हां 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 हां.
पण ते इंग्रज अधिकाऱ्याला कळालं का वर चुंबक लावले, ते जहाजा जायच्या समुद्रातून, ते चुंबक त्या जहाजांना ओढून घ्यायचं.
हा रेडिएशन ते त्याला सिग्नल भेटत नव्हतं चुंबकामुळं.
हा, ते सिग्नल भेटत नव्हतं, ते ओढून घ्यायचं. मग ते इंग्रज अधिकाऱ्यांनी ते चुंबक काढलं, गायब केलं, पण मध्ये गर्भगृहात काय रस्ते आहे कोणालाच माहित नाही, सगळं रेतीने भरेल.
आपला सगळा इतिहास मग इंग्रजच घेऊन गेले.
हा, आता गर्भगृह दिसत नाही मध्ये काही. आणि 7 घोडे होते, ते सर्व आता हे झाले, तुटले.
इथं मग पुढे 7 घोडे होते. हा
त्याच्यातून 2 घोडे, एक घोडा तर तुटला, एक राहिला थोडा निम्मा. आणि हे रथाचे चाक आहे.
चाक आहे. हा हा हा. तर एकदम बारीक कोरीव काम आहे मंदिरावरती.
कोणार्क सूर्य मंदिर जे याचं रहस्य खूप छान आहे, कारण ते खूप पौराणिक मंदिर आहे आणि त्याची वास्तुकला पण खूप सुंदर आहे. मंदिर जे बांधलं गेलं ते काळ्या दगडाने बांधलं गेलेलं आहे आणि राजा नरसिंहदेव होते त्यांनी हे मंदिर बांधले आणि जवळपास या मंदिराच्या बांधकामाला 12 वर्ष लागली आणि 1200 कामगार होते. आणि हे जे मंदिर आहे सूर्यदेवाला समर्पित आहे, म्हणजे सूर्यदेवाचे जे रथाचे चाकं आहे त्याप्रमाणे हे मंदिर त्यांनी बनवलेलं आहे. जवळपास 12 जोडे जातं, म्हणजे 12 चाकांचे जोडे आहे, 7 घोडे, खूप छान मंदिर आहे.
सगळ्यात मेन म्हणजे या मंदिराचं म्हणजे मुख्यद्वार ते जवळपास 118 वर्षापासून बंद आहे. तेव्हापासून हे मंदिर बाहेरून फक्त आपण बघू शकतो. मागच्या वेळेस आपल्याला अजूनही माहिती नाही, असं म्हणतात की मंदिराचा कळसावर चुंबक जे होतं इंग्रजांनी ते काढून टाकलं, ते उद्ध्वस्त केलं आहे. म्हणजे मंदिराचा बराचसा भाग उद्ध्वस्त केला आहे आणि खूप कमी भाग राहिला आहे बघण्यासाठी. तरी पण बाहेरून बघायला हे मंदिर खूप छान वाटतं. आता आम्ही बाहेर चाललो, तुम्ही बघताय जाताना हे वडाचं झाड किती मोठं आहे, किती लोक याच्या खाली आसरा घेत आहे, कारण की सगळेजण उन्हात एकदम त्रस्त झाले होते, सावलीमुळे त्यांना बरं वाटलं. आणि जातानाच हे नवग्रह मंदिर पण लागतं, म्हणजे बाहेर एक्झिट करताना. आणि बघू शकता तुम्ही हे नवग्रहाच्या मूर्ती आहे. चला तर तुम्ही पण दर्शन घ्या.
तर लिंबू पाणी पितोय मस्त गरमीमध्ये, लिंबू पाणी पितोय. बेकार गरमी आहे बेकार. तुम्ही बघू शकता कसं काय आहे, पाण्याने तोंड धुतलं एवढा घाम आलाय. फ्रेम खूप छान आहे. आता आम्ही भुवनेश्वरला आलोय, पुरीच्या बाजूला लिंगराज महादेव म्हणून खूप मोठं मंदिर आहे, पण भारी मंदिर आहे. ते दर्शन करणार आम्ही. मग दर्शन करून झू आहे Nandankanan, तिकडे जाणार आहे. चला, या मंदिराचा बाहेरचा परिसर आहे.
तुम्ही जे हे बघताय हे लिंगराज महादेव मंदिर आहे. हे पण भुवनेश्वरमध्ये स्थित आहे आणि हे पण खूप जुनं मंदिर आहे. तुम्ही बघू शकता याची रचना किती छान आहे आणि याच्या आजूबाजूला पण खूप सारे महादेवाचे मंदिर होते, म्हणजे आतमध्येच खूप छोटे छोटे मंदिर. आणि इथे फोन अलाउड नव्हता, तरी पण मी तुम्हाला बाहेरून मंदिर दाखवण्याचा प्रयत्न केला. आतमध्ये मी फोन घेऊन गेलो होतो, पण आतमध्ये सिक्युरिटी जरा जास्त टाईट असल्यामुळे मला आतमधलं शूट नाही घेता आलं. तिथली महादेवाची पिंड पण खूप छान होती आणि खूप मोठी होती. बघा तुम्ही आजूबाजूला किती छोटे छोटे मंदिर आहे. हे बघा हा मंदिराचा कळस, इथलं पण खूप छान बांधकाम होतं. हा बाहेरचा भाग आहे. इथे पण आमचं दर्शन झालं व आम्ही निघालो. जवळजवळ दुपारचे 2-3 वाजले होते. आम्हाला पुढे पण जायचं होतं आणि आज आमचा उपवास असल्यामुळे आम्ही जास्त कोणी काही खाल्लं नाही, फक्त ज्यूस वगैरे ते पिला. आणि बाकीचे पण आमचे 2-3 स्पॉट आम्ही स्किप केले, कारण की तुम्ही बघताय की एवढी खतरनाक गरमी होती की आम्हाला फिरायची इच्छाच होत नव्हती. तरी पण आम्ही AC गाडी केली होती, गाडीमध्ये भारी वाटायचं, पण बाहेर गेल्यावर डायरेक्ट एनर्जी लेवल पूर्ण लो होऊन जायची. त्याच्यामुळं मग आम्ही डायरेक्ट झूमध्ये गेलो, कारण की झूचा पण टायमिंग होता, 5 नंतर झू बंद होणार होतं.
चालू आम्ही Nandankanan zoo. सोमवारी बंद असते Nandankanan.
तर तुम्ही बघितलंच, सोमवारी हे बंद असतं. आणि इथलं मी इन्फॉर्मेशनच्या चार्टची तुम्हाला व्हिडिओ टाकली आहे, पण इथे गाईडची ॲक्च्युली गरज काहीच पडत नाही, त्याच्यामुळे तुम्ही गाईड घेऊ पण नका. इथे आल्यानंतर फक्त पाय चालायची ताकद ठेवा.
50 रुपये तिकीट आहे फॉर ॲडल्ट. मस्त कारंजा आहे.
आगे आगे आ रहा है.
चला तर इथून हा एंट्री गेट आहे आणि आतमध्ये जाताना मस्त पाण्याचे फवारे वरतून चालू होते, त्याच्यामुळे खूप भारी वाटत होतं. असं वाटत होतं की या फवाऱ्यांखाली आंघोळ करावं मग मध्ये जावा, कारण की गरमीने तेवढं आम्ही परेशान झालो होतो. आणि आतमध्ये जरा बेटर वाटलं. आणि हा तुम्ही बघू शकता, हा झूचा मॅप आहे, कोणत्या साईडला काय आहे ते. ह्या साईडला प्राणी, त्या साईडला सफारी वगैरे आणि बर्ड्स आहे. हा पण छोटासा मॅप आहे की कोणता प्राणी कोणत्या ठिकाणी आहे, याच्यामध्ये तरी पण तुम्ही फिरू शकता. चला तर आता इथे पहिलं दर्शन झालेलं आहे बिबट्याचं. तो मस्त तिकडे बसलाय त्याच्या त्याच्या धुंदीमध्ये.
आता असा रस्ता आहे, प्रत्येक रस्त्या साईडला वेगवेगळं प्राण्याचं बनलेलं आहे. काय काय नाही. साईड एक वाईल्ड डॉग.
तर आता समोर दिसतोय तो वाईल्ड डॉग, म्हणजे जंगली कुत्रा आहे हा.
हा व्हाईट टायगर, तिकडं व्हाईट टायगर आहे.
White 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 आणि इथं बंगाल टायगर आहे.
हा इथं बसलेला आहे. इथे पण एक वाघ आहे.
हा बंगाल टायगर आहे. व्हाईट अंदर आहे.
हा व्हाईट वाला बघा आला बघा जवळ.
याच्यात गेला तो. थांबाय का ना एक मिनिट.
इकडं हा बेंगॉल, इकडं व्हाईट, एकाच फ्रेम मध्ये दोन दोन.
आज व्हाईट टायगर बघून खूप भारी वाटलं, कारण की व्हाईट टायगर आज मी फर्स्ट टाईम बघितला आणि त्यात पण हे दोन दोन टायगर एकमेकांसमोर बघून जरा भारी वाटत होतं. मला पहिलं वाटतं दोघांचं भांडण होईल आता, पण नाही, तो त्याच्या त्याच्या खाण्यामध्ये गुंग होता आणि हा पण याच्या खाण्यामध्ये गुंग होते.
खूप भारी असा झू आहे हा. प्रत्येक गर्दी इथे मॅप दिलेले आहे, कोणता प्राणी कुठे. इथे छोटे वाघ आहे, त्याच्यामध्ये मस्त आंघोळ करत होते, तळ्यामध्ये आंघोळ केली तिने आता.
मोठाच आहे तो पण
हा
गेला झाला काय.
इथे कासव आहे, मध्ये कासव खूप मोठा कासव आहे हा. ते सिंहाचं पिल्लू आहे, तिथे झुंड आहे माकडांचा. तर परत इकडे चाललंय पुढे काय आहे बघू.
इकडे आवाज येतो कोणाच तरी. इथे 4-5 वाघ आहे.
काही पाणी खेळत आहे.
इथे एक आहे, इकडे एक आहे.
त्या बाई तिकडे दोन आहे.
इकडे वाघ भरपूर आहे, पण म्हणजे वेगवेगळ्या जाती वाघाच्या त्या हिशोबाने ठेवले. हा कोणता टायगर आहे?
हा बेंगाल टायगर आहे.
जयश्री श्री. ए यांचे नाव बघा रे. अंकिता, अमित, तृप्ती, 4 2 हत्ती, त्यांचं नाव बसंती आणि हिरा. हा या बाई इथं मोर पण आहे. इकडे हत्ती आहे.
ये शेरों के सामने मत नाच.
हे छोट छोट मगरी खूप इथे. एक पाण्यात आहे, इकडे पण खूप आहे.
मोरी जिवंत आहे बघा त्या.
हा हे का पाण्यात पण आहे बाई, इथे एक आहे, तिथे 2-3 आहे. तिकडे एक झोपलेली आहे.
आता झोपलेले देतात
हे बघा झोपली, किती मोठी आहे, समजून पण येत नाही तर काय आहे का असं. जिराफ आहे, जिराफ.
त्याच्यावर बसता बी येणार नाही पण दादू सवड करायला बसशील का काय मान्य बसायला आला इकडे या या.
जवळजवळ आमचा सगळा झू बघून झाला. सगळा नाही, आमचा फक्त अर्धाच बघून झाला, कारण की अर्धा तर आम्ही स्किप केला, कारण की चालण्याची इच्छा शक्तीच नव्हती, एवढं गरम होत होतं. त्याच्यामुळे आम्हाला जेवढं जेवढं बघता आलं आम्ही फक्त तेवढंच बघितलं, कारण की खूप सारं अजून बघायचं बाकी होतं.
आता 6 वाजले, जवळजवळ झू भरपूर रिकामा झालाय, कारण की त्याचा क्लोजिंग टाईम 5 वाजता आहे. म्हणजे 5 वाजता तिकीट बंद होतं आणि मग आता जेवढे 5च्या आत येतील तेवढे बघून बाहेर जातील. आता आमचं लास्ट इकडं होतं, जिराफ वगैरे पाहून झाला आमचा. अजून भरपूर काय काय होतं, पण आता शक्ती नाही फिरायची. अजून त्या साईडला पण एक पार्क होतो पक्ष्यांचा वगैरे सापांचा. आता आम्ही फक्त जरा मोठे मोठे प्राणी पाहिले. पूर्ण झाडांच्या आत आहे सगळं. तर आम्ही सगळ्यांनी एक्झिट केलंय. पार्क टाइम क्लोज झालाय, म्हणजे अजून अर्धा बंद बाकी होता. आमचा अर्धाच पार्क बघून झाला. अर्धा पार्क बघा जरा कंटाळा आला, कारण की एवढं चालायचं आता एनर्जीच नाही आहे. कारण की सकाळपासून आमचा उपवास आहे, आज प्रदोष आहे आमचा, अर्धावरती म्हणजे आमचा हाफ अर्धा जणांचा उपवास आहे. काल पण एकादश होती, तर उद्याही सोमवार असेल.
चलो, आम्ही आता भुवनेश्वर स्टेशनला उतरलोय. आमची ट्रेन आहे सकाळी 7 वाजता. तर मग आता इथे स्टेशनच्या बाजूलाच आम्ही रूम घेतले. आता रूमवर चाललो, मग रूमवर जाऊन सगळे फ्रेश होतील, कारण की बेकार घाम वगैरे आलेला आहे, गरम खूप होते. मग AC room घेतला चांगला. रूमला रात्री थांबून सकाळी ट्रेन आहे. आता जेवण वगैरे करू. चला.
आता ही आमची ट्रेन आली आहे. सकाळी 7:30 वाजता आमची ट्रेन होती, भुवनेश्वर टू नाशिक रोड. चला.
सर्वांना गुड मॉर्निंग. आम्ही निघालोय परतीच्या प्रवासाला. चहा घेतला मस्त स्टेशनला, मस्त त्या मातीच्या कपमध्ये चहा दिलाय.
चला आता मिस्टर तर घरी यायला निघाले आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. या पुढचे व्हिडिओ तुम्ही बघितलेच मिस्टर घरी आल्यानंतरचे आणि ट्रिपचा ओव्हरऑल एक्सपिरियन्स ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे ना, त्यावर पण ते स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे. ती पण व्हिडिओ तुम्हाला लवकरच येईल, किती खर्च आला काय वगैरे सगळं काही. तर आजचा हा व्हिडिओ इथे संपवते. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.